अंबिका मित्रमंडळ संस्थेचे सचिव तथा सकल मराठा समाज शहर अध्यक्ष तथा सरचिटणीस भारतीय जनता युवा मोर्चाचे माननीय अमोलदादा बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस डॉक्टर DS आहेर माध्यमिक विद्यालय, नवीन नाशिक येथील शाळेत मुख्याध्यापक, शिक्षिका, शिक्षक यांच्या वतीनं पार पडला. यावेळी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. आलेल्या मान्यवरांनी आणि शिक्षक शिक्षकांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन अमोलदादा बाळासाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आणि आत्ता बाळासाहेबांनी सांगितलं, आज खरे दोन वाढदिवस आहे. बाळासाहेबांनी आता सस्पेन्स सांगितलं की माझा वाढदिवस सुद्धा आषाढी एकादशीला तिथीने. खरंच बाळासाहेब, म्हणजे तुमचा आजचा जन्मदिवस आहे तिथीने. त्या तारीख, त्या दिवसाचं औचित्य साधून शुभेच्छा देतो. माझा थोडंसं अमोलबद्दल एक समज होता. एक 7, 8, 10 वर्षापूर्वी जेव्हा मॅडम आमदार झाल्या, त्यानंतर सिडकोत माझा प्रवास वाढला. पहिले त्या अमोल ऑफिसला यायचं की काहीच बोलायचं नाही. मला प्रश्न पडायचा, बाळासाहेबांनी एवढं मोठं सगळं साम्राज्य त्याच्याकरता उभं केलंय, हा कसं हँडल करेल? पण तो माझा गैरसमज होता. अमोल, तुला 100 पैकी 100 गुण आहे. मी तर म्हणेल बाळासाहेबांपेक्षा खूप चांगली संस्था तू हँडल करतोय. तुझे हे गुण तू आमच्या पक्षात खूप कमी दाखवतोय. भारतीय जनता पार्टी थोडं जास्त ऍक्टिव्ह हो. तू संस्था सांभाळच, पण भारतीय जनता पार्टी ते अक्षर हे होऊन तू संघटन चांगलं वाढव, ही मी तुला विनंती करतो पक्षाच्या वतीने. परत आणि त्याचा म्हणजे आता तुमचे जे सर वगैरे, सरांचं काय नाव माझ्या मुख्याध्यापक, हां, देसले सर, देसले सरांची माझी चर्चा व्हायची ना अमोलबद्दल, तर त्यांनी म्हणजे इतका पर्टिक्युलर आणि पद्धतशीर मुलगा बाळासाहेबांचा आहे. दोघांचा स्वभावात खूप फरक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल बाळासाहेबांचा स्वभाव आणि मला वाटतं अमोल आईवर गेलेला दिसतोय. असो, गमतीचा भाग सोडून द्या. व्यासपीठावर आज अनेक मान्यवर आहेत, सर्वांना त्यांची नावं ज्ञात आहे, परत मी सगळ्यांची नावं घेत नाही. पण पुन्हा एकदा शुभेच्छा देतो अमोल तुला हिरे परिवारातर्फे. एक मॅडम एका कार्यक्रमात आहे, आल्या तर 15-20 मिनिटात येऊ शकतील त्या. शुभेच्छा, धन्यवाद.
एक चांगला मित्र, कायम मार्गदर्शन करणारा एक मित्र आणि सकल मराठा समाजाचं अत्यंत चांगलं नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचं अत्यंत धडाडीचं नेतृत्व असे आमचे मोठे बंधू अमोल बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण त्यांच्या अभिष्ट चिंतनासाठी इथे जमलेलो आहोत. या निमित्त व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते बद्दल बोलायचं म्हणजे अतिशय मितभाषी, कायम हसतमुख आणि ते म्हणतात ना की जास्त न बोलता कामाला प्राधान्य द्यायचं, असा आमचा मित्र आहे तो. त्या अत्यंत ज्या ज्या जबाबदाऱ्या अमोलदादावर टाकल्या आहे त्या त्याने अतिशय सुरेखपणे ती भारतीय जनता युवा मोर्चाचं नाशिक नगराचं महासरचिटणीसपद असू द्या किंवा इतरही जबाबदाऱ्या आहेत. आपण बघतोय की एवढं मोठं हे वटवृक्ष आहे अंबिका शिक्षण मंडळाचं, वेगवेगळ्या परिसरात शाळा आहे आणि खरंच प्रामुख्याने सांगायचं म्हणजे सिडकोसारख्या परिसरात गोरगरीब विद्यार्थ्यांना सेवा देण्याचं, त्यांना शिक्षण देण्याचं आणि त्यांचं करिअर घडवण्याचं काम जे आमचे बाळासाहेब दादा आहे, ज्यांनी सुरुवात केली, त्याचं ते अखंडपणे पुढे नेण्याचं काम अमोलदादा करतायत. त्यांना या वाढदिवसानिमित्त मी एकच सांगतो की येणाऱ्या काळात आज तुमचा वाढदिवस हा आषाढी एकादशी म्हणजे देवशनी एकादशी निमित्त आलेला आहे. देवशनी एकादशीला या निमित्त म्हणतात की देवांची रात्र यापासून चालू होते, कारण असुरांचा जो उन्माद असतो तो रात्री असतो आणि असुरांचा उन्माद मोडण्यासाठी देवांची रात्र चालू होते. येणाऱ्या काळात आपल्या समोर अनेक असुरांचं आव्हान आहे. ते विधानसभेच्या निमित्ताने आहे, ते नाशिक महानगरपालिकेच्या निमित्ताने आहे. मी तुम्हाला येणाऱ्या काळासाठी तुमच्या सर्व राजकीय, शैक्षणिक आणि सगळ्या सामाजिक कार्यासाठी मी तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
एक चांगला तरुण कसा असला पाहिजे काम करणारा, विशेष करून शिक्षण क्षेत्रात कसं काम केलं पाहिजे, कारण की ही जी संस्था आज बाळासाहेबजी पाटील, पाटील कुटुंबीय पुढे नेत आहेत आणि अमोल त्याचं नेतृत्व करत आहे, या संस्थेच्या माध्यमातून सिडको परिसरातल्या गोरगरीब असतील, कष्टाळू असतील, अशा सर्व कुटुंबातल्या गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम इथे होतं आणि एक चांगलं संस्कारित शिक्षण या संस्थेच्या माध्यमामधून दिलं जातं, ते विशेष अभिमानास्पद गोष्ट आहे. आजच्या जर परिस्थितीत आपण बघितलं तर अन्य शिक्षण संस्थांमध्ये होत असलेलं शिक्षणाचं बाजारीकरण आणि अंबिका मित्रमंडळाच्या माध्यमातून या संस्थेच्या माध्यमामधून इथली शाळा असेल, चुंचाळ्याची शाळा असेल, अत्यंत गोरगरीब विद्यार्थ्यांना जे घडवण्याचं काम या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अमोलजींच्या नेतृत्वाखाली होतं आहे. खऱ्या अर्थाने या देशाला जे अभिप्रेत काम आहे, राष्ट्राला समर्पित काम आहे, हे राष्ट्रकार्य आपल्या संस्थेच्या माध्यमातून होतं आहे आणि त्याचं माध्यम अमोलजी पाटील आहेत. निश्चितपणे आमच्या सर्वांकरता ती अभिमानास्पद गोष्ट आहे. येणाऱ्या काळात देखील अमोल पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी सर्व हे काम पुढे वाढवावं याकरता ईश्वर त्यांना प्रचंड अशी शक्ती देवो, ताकद देवो. राजकीय, सामाजिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रामध्ये त्यांची येणाऱ्या वर्षामध्ये भरभराट हो अशी आज आषाढी एकादशी या मंगलप्रसंगी प्रभू आपण श्रीरामाच्या चरणी आणि विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करूयात आणि अमोलजींना पुनश्च एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभकामना देतो आणि थांबतो.
मी जे त्यांच्याकडून जे शिकलो त्यातला एक महत्त्वाचा गुण म्हणजे वक्तशीरपणा. दुसरी गोष्ट, एकदा ते शाळेत आलेले होते आणि शाळेत आल्यानंतर काही विद्यार्थी हे बाहेर शिक्षण घेत होते, बाहेर बसलेले होते, वर्ग खोल्या नव्हत्या, त्यामुळे ते बाहेर बसलेले असताना दादांनी मला बोलावलं, म्हटलं जोशी सर हे मुलं बाहेर का बसले? म्हटलं दादा वर्ग खोल्या कमी आहेत.
मला वाटतं त्याच्यानंतर 8च दिवसामध्ये शाळेचं बांधकाम 4 खोल्यांचं सुरू केलं आणि त्या विद्यार्थ्यांना भासणारी जी उणीव होती ती त्यांनी क्षणार्धात तिथे ती आमची उणीव त्यांनी दूर केली. असे हे आमचे दादा, त्यांना त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या मी मनापासून अगणित अगदी स्नेहमय शुभेच्छा देतो. दादा, खरंच या विद्यार्थ्यांना, आम्हा शिक्षकांना, या समाजाला तुमची नितांत गरज आहे. असंच समाजकार्य तुमच्या हाताने घडो आणि या समाजाची भरभराट हो. आज जी उणीव भासते आहे विद्यार्थी नसलेली, त्या विद्यार्थ्यांतर्फे, विद्याविकास माध्यमिक विद्यालयातर्फे माझे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने मी तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अमोल काका माझ्यासोबत कधी पण असतात, ते पण माझ्या सुखदुःखात कधी पण सहभागी असतात. त्याच्यामुळे मला आज बोलावं वाटलं आणि आमच्या एवढ्या आठवणी की मी तुम्हाला सांगू शकत नाही. बेंचवर बसण्यापासून तर भालेकर मॅडमपासून थोरात सर, थोरात मॅडम होत्या आमच्या, याळी सर नाही आपल्या देसले सर होते आमच्या बरोबर. अशा खूप आठवणी आहे, पण मी ते काही आता सांगू शकत नाही. पण त्या काका बोलले की आदर्श पुत्र, मी तर म्हणतो त्याला आदर्श पुत्र नाही, तो रामासारखा श्रीरामासारखा पुत्र आहे. त्याला श्रीरामाची उपमा द्यावं असा हा पुत्र आहे की तो कुठल्याही प्रकारचा आपल्या मित्रांना सांभाळून घेणारा, आपल्या आईवडिलांचा प्रामाणिक, पूर्णपणे प्रामाणिक असणारा असा सिडकोत एकच मुलगा असेल की तो अमोल पाटील आहे असं मला वाटतं. कारण मी त्याच्यासोबत 28 वर्षापासून राहतो. की असा माणूस जन्माला येणं म्हणजे खूप भाग्य आहे. तरी व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक महेश काका पाटील हिरे, वैभवजी महाले,
तसेच अमोल दादा बाळासाहेब पाटील यांनी आभार व्यक्त केले.
काही गोष्टीमध्ये महेश भाऊंनी सांगितल्यानुसार मला सुधारणा नक्कीच करावं लागणार आहे आणि काही गोष्टींमध्ये मी योग्य ट्रॅकवर आहे असं मला वाटलं, हरकत नाही. परंतु याच निमित्ताने आपण एकत्र येत असतो. आपण जे काही माझ्याकडनं अपेक्षा सर्व शिक्षक वृंद करत असतात मी त्या नेहमी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. पण काही गोष्टी ज्या माझ्या हातातील नसतात आणि ज्या कायद्याच्या कचाट्यात बसत नसतात त्याला माझा विरोध असतो. आणि आपली ही शाळा कामगार वस्तीतली शाळा असते आणि मग या कामगारांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी म्हणजे माझे विठुराय म्हणजे आमचे वडील पिताश्री बाळासाहेब पाटील यांनी ज्या काही नाशिक शहरात आल्यानंतर जी काही वेदना सहन केल्या आहे, ज्या काही स्ट्रगलमधून त्यांनी आज हे काही साम्राज्य उभं केले, हे तर मला आयतं मिळालं आहे. त्याच्याकरता हे जे मी काही करतो, तुम्ही माझ्याविषयी जेवढे गुणगान गाताय सर्व काही, हे सर्व श्रेय त्यांचं आहे. त्यांनी मला या पदावर बसवलं म्हणून हे सर्व करता आलं.
कारण की त्यांनी नाशिक शहरात 3 रुपये रोजाने सुरुवात केली. आज आपण विचार पण नाही करू शकत 3 रुपये, 3 रुपयात काय येतं आज? 3 रुपयाने सुरुवात करून द्वारका सर्कलला पाणी मारायचं काम केलंय. एवढं गोष्ट कष्ट करून त्यांनी हे सर्व सामर्थ्य या ठिकाणी उभं केलंय. आणि हे करत असताना हा गाडा पुढे न्यायचा आहे आणि हा गाडा पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांची खंबीर अशी साथ त्या ठिकाणी नेहमी मला लागणार आहे. काय भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना प्रत्येक घटकापर्यंत आपण आपल्या योजना असतील, काम असेल, ज्यावेळेस 85च्या काळात बीजेपीचा झेंडा पकडायला कोणी नव्हतं सिडको भागात, त्या काळापासून कोणत्याही पदाच्या लालसा न ठेवता प्रामाणिकपणे काम केलं आहे. आणि हे काम करत असताना त्यांना देखील कधी कधी वेदना होत असतात, हरकत नाही, परंतु आपला घेतलेला जो व्यवसाय सामाजिक कार्याचा आणि म्हणून आपण हा सुरू ठेवत असतो. कधी कोणी बघितलं नाही बघितलं, आपल्याकडं काही संधी आल्या नाही आल्या, परंतु आपली जी संस्था आहे ती भक्कमपणे समाजामध्ये ताटमानाने काम करल, गोरगरिबाच्या चेहऱ्यावर आनंद पसरवल, हे काम आपलं अविरत चालू राहणार आहे. हा जगन्नाथाचा जो रथ आहे, हा गाडा आहे, हा आपल्या सर्वांना पुढे न्यायचा आहे. आणि आपण सांगितल्यानुसार, भाऊ तुम्ही सांगितल्यानुसार तुम्ही जबाबदारी द्या भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यात, मी चांगल्या पद्धतीने काम उभं करून दाखवतो तुम्हाला. मधल्या काळात कोणी विचारायला तयार नाही. लोक आम्हाला विचारतात, का हो आपण तर जुने, आपल्याला काहीच नाही, का हो, आपण तर जुने. हे सांगायचं कोणाला? त्याच्याकरता मी काही सांगणार नाही. आता बरेच जणांनी तुम्हाला.
यावेळी व्यासपीठावर अंबिका मित्रमंडळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी महेश हिरे, अजिंक्य सहाणे, विजयजी पाटील, योगेश गांगुर्डे, हर्षल चव्हाण, जितेंद्र पाटील, राहुल पाटील, डॉक्टर वैभव महाले, आशिष हिरे, भाजपा नेते सुनील केदार, सचिन हांडगे, अमित घुगे, बाळासाहेब गीते, संजय भामरे यासह मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.